वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसामुळे शाळेचं छत उडाल्याचं बघायला मिळालं. Kolhapur च्या हातकणंगले तालुक्यातील किणीमधली ही घटना. शाळेतील संगणक आणि इतर साहित्य सुद्धा भिजलंय, त्यामुळे मोठं नुकसान झालंय. हातकणंगले तालुक्यासह वारणानगर पट्ट्यात वादळी पाऊस आला. अनेक ठिकाणी विद्युत खांब सुद्धा कोसळले, झाडं सुद्धा उन्मळून पडली. ट्रॅक्टर आणि ट्रॉली सुद्धा वाऱ्यानं पलटी झाल्याचं बघायला मिळालं. शाळेची अवस्था पाहून मुख्याध्यापिका भावनिक झाल्याचं सुद्धा बघायला मिळालं. दृश्य आपण बघू शकतो, Kolhapur मधली दृश्य आहेत. मुसळधार अवकाळी पाऊस खरं तर काल सायंकाळपासून Kolhapur मध्ये पडतोय आणि त्यामुळे शाळेचं छत उडाल्याचं आपण दृश्यांच्या माध्यमातून बघू शकतो. सोबतच ट्रक सुद्धा या मुसळधार पावसामुळे पलटी झालाय.
म्हणजे वादळी वाऱ्यामुळे शाळेचं प्रचंड नुकसान झालेलं आहे आणि सगळा शाळेचा छत जो आहे तो पत्र्याचा होता, तो उडून गेलेला आहे. आणि शाळेचं आमचे हे एक अंगणवाडी, त्यानंतर एक हॉल आणि एक वर्गखोली यांचं पूर्ण छत म्हणजे उडून रस्त्यावर गेलेलं आहे, परिसरात गेलेलं आहे. दोन झाडं तुटलेली आहेत आणि त्याचबरोबर आमचं म्हणजे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. शाळेचं छोट्या मुलांची शाळा आहे आणि प्रचंड नुकसान झालंय, आम्हाला खूप ते वाईट वाटतंय. काल अकरा वाजता आम्ही आलो होतो शाळेत, साडेबारा पर्यंत होतो. म्हणजे इतका कष्टाने आम्ही हे सगळं उभा उभा केलेलं होतं आणि ते खूप म्हणजे आम्हाला खूप गिल्ट वाटतंय त्याचं.
तर आपण बघितलं की या शाळेच्या मुख्याध्यापिका होता आणि ही सर्व एकंदरीत परिस्थिती बघून जे शाळेचं छत उडालेलं आहे ते बघून त्या भावनिक झाल्याचं आपण त्यांचा हा व्हिडिओ बघितलेला आहे. Kolhapur मधली ही दृश्य, हातकणंगले तालुक्यातील किणीमधली ही घटना आहे. वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस सुरू झाला आणि त्यामुळे या शाळेचं छत उडालं. तर बघू शकतो Kolhapur मध्ये खरं तर काल सायंकाळपासून हा मुसळधार पाऊस सुरू आहे आणि या शाळेतील इतर संगणक आणि जे साहित्य होतं ते सुद्धा भिजलंय, त्यामुळे मोठं नुकसान खरं तर होण्याची शक्यता सुद्धा दिसते आहे.